No soda, no Eno किंवा नो बेकिंग पावडर, ह्यातल्या तिन्हीसुद्धा वस्तू वापर न वापरता आपण तयार करणार आहोत एकदम स्पंजी सॉफ्ट असा इदडा. अगदी तुम्हाला माहिती आहे का, इडलीची लहान छोटी बहीणच बरं का. प्रोसेस मात्र तीच आहे, पण आकार आणि त्यामध्ये थोडंसं साहित्य घातलं आहे वेगळं असं. हॉटेलमध्ये गेल्यानंतर आपल्याला पंजाबी राजस्थानी थालीमध्ये हा मेनू ना देतातच आणि ह्याच्याबरोबर आपल्याला हिरवी चटणी देतात. आणि विशेष म्हणजे ही इदडा इतका छान टेस्टी लागतो ना, तुमचा फेवरेटच होऊन जाईल. तुम्ही जेव्हा घरामध्ये कराल ना तेव्हा घरामध्ये सतत हा पदार्थ करावा लागेल. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलाच असाल, एकदम सॉफ्ट असा हा इदडा तयार तयार झाला आहे. अगदी हॉटेलमध्ये बनतो ना त्याच पद्धतीने आणि टेस्टलासुद्धा छान लागतो. तर चला बनवूया हा इदडा कशा पद्धतीने बनवायचा. तर तांदूळ घेतला आहे. घरामध्ये जे सळसळीत भात होतो सुटसुटीत, त्या तांदळाचा वापर करायचा. इथं एक वाटी तांदूळ घेतला आहे आणि इथं अर्धी वाटी उडीद डाळ, किंवा तुम्ही रेशनिंगचा तांदूळ वापरला तरीसुद्धा चालतं ह्यासाठी, किंवा कोलमचा इडलीचा वापरला असतो, इडलीसाठी वेगळा तांदूळ मिळतो ना त्याचा वापर केला तरीसुद्धा चालतो. तर इथं आहे आपले तांदूळ घेतला आहे आणि उडीद डाळ घालायची अर्धी वाटी आणि हे दोन्ही चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर एक ते दोन वेळा हे धुवून घ्यायचं आणि धुतल्यानंतर ह्यामध्ये आपण पाणी घालून ठेवणार आहोत. आठ तास हे भिजत घालायचं आहे तांदूळ आणि उडीद डाळ. आणि नंतर भिजल्यानंतर आपण ह्यामध्ये एक गोष्ट घालणार आहोत, त्यामुळं हा इदडा आहे तो एकदम सॉफ्ट स्पॉन्जी होतो. त्यामुळंच आपल्याला इनो, बेकिंग सोडा किंवा आपला खायचा सोडा असतो ना त्या घालाय ते घालायची अजिबात गरज नसते. तर बघा आठ तासानंतर हे तांदूळ आणि उडीद डाळ छान असं भिजले आहे. त्यामधलं पाणी काढून घ्यायचं. बघा असं कोरडं करून घ्यायचं. ह्यामध्ये आपण पाणी घालणार नाही बारीक करताना, असंच बारीक करणार आहोत. तर हे आहे आपले चार चमचे पोहे वापरले आहे. ज्या पद्धतीने आपण पोहे तयार करतो त्या प भिजवतो त्याच पद्धतीनं हे पोहे भिजवून घ्यायचं, कोरडं करून घ्यायचं आणि नंतर ह्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर या पोह्यामुळं काय होतं, तर इदडा आहे तो एकदम स्पंजी स्पॉन्जी तयार होतो. तुम्हाला जेव्हा इडली करायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीनं हे मिश्रण भिजत घातलं तरी चालतं. तर बघा इथं मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेणार आहोत. आपण इडलीला ज्या पद्धतीनं बारीक करतो ना थोडंसं त्याच्यापेक्षा थोडं मोठं घ्यायचं दळून, म्हणजे मोठं म्हणजे जास्त नाही, थोडंसं अगदी खरबट जरा लागलं पाहिजे इडलीपेक्षा थोडंसं. तर लक्षात ठेवा थोडंसं बा मोठं ठेवायचं, जास्त मोठं नाही. तर अशा पद्धतीनं सर्वच मी बारीक करून घेतलं आहे. त्यामुळं काय होतं, इदडा एकदम छान लागतो, स्पॉन्जी तयार होतो आणि हे पीठ भिजलं की म्हणजे चांगला स्पंज तयार होतो. त्यामुळं थोडंसं मोठं मी बारीक ठेवलं केलं आहे. तर प्रत्येक गोष्टी तुम्हाला ह्या लक्षात घेतल्या पाहिजेत ही इदडा तयार करताना. म्हणजे हा इदडा एकदम तुम्हाला गुजराती राजस्थानमध्ये मिळतो ना त्याच पद्धतीने टेस्टला लागतो. अगदी फेमस असा हा पदार्थ आहे.
तर हे छान असं बॅटर तयार झालं आहे, बारीक करून घेतलं आहे आणि हे आता आपण सात ते आठ तास भिजत घालणार आहोत. मुलांच्या टिफिनसाठी, सकाळी नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळी चार वाजता तुम्हाला छोटीशी भूक लागली तरीसुद्धा हा पदार्थ केला तरी चालतो. अगदी छान टेस्टी चटकदार असा हा पदार्थ आहे. तर हे तुम्हाला दाखवते, एकदम छान असं हे पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं बारीक केल्यानंतर, म्हणजे हे फ्लफी होतं. मिक्स झाल्यानंतर आता हे आपण ताट झाकून सात ते आठ तासासाठी भिजत ठेवणार आहोत. तर बघा सकाळ झा सकाळनंतर मी हे नाश्ता करायला घेतला आहे. मुलांचे डबेसुद्धा डब्यालासुद्धा हे दिलं आहे पदार्थ मी. त्यामुळं हे बघा पीठ किती छान झालं आहे, फुगलंसुद्धा आहे. हे पोहे घातल्यामुळे खूपच असा फरक पडतो. तुम्हाला डोसा करायचा असेल, इडली करायची असेल तर अशाच पद्धतीनं तुम्ही पीठ घास भिजत घातलं तरीसुद्धा चालतं. म्हणूनच तुम्हाला म्हटलं की इडलीची अगदी छोटी बहीणच म्हणून ह्याला इदड्याला ओळखलं जातं. अगदी तीच प्रोसेस आहे. तर थोडेफार आपण ह्यामध्ये बदल करणार आहोत किंवा ह्यामध्ये वस्तू घालणार आहोत. तर हे पीठ चांगलं स्पंजी झालं आहे आणि मिक्स करून घ्यायचं. अगदी थोडं थोडं करून प्रत्येकाच्या फरमाईशी आमच्या घरामध्ये वेगळ्या होत्या. काहींना मिरची घालून पाहिजे होती, काहींना मिरची घालून नको होतं. तर पहिल्यांदा थोडंसं मुलांच्या डब्यासाठी मी काढून घेतलं आहे हे पीठ. आणि हे पीठ थोडंसं पाणी घालून आपण मिक्स मिक्स करूनच तयार करायला घेणार आहोत. आणि इथं बघा मिरची आणि लसण आणि थोडंसं आलं मी बारीक करून घेतलं आहे मिक्सरमधून. आणि हे आहे मीठ, चवीपुरतं मीठ घालायचं. ह्यामध्ये तुम्हाला इनो घालायची गरज नाही, सोडा घालायची गरज नाही, काही न घालता एकदम फ्लफी असं हे बॅटर तयार होतं. तोंडात टाकताच एकदम इरगुळून जाणारा हा पदार्थ आहे. माझ्या मिस्टरांना खूप आवडला. तर ही आहे मिरची, आलं आणि लसणाची पेस्ट आहे. मिरची घातली की हे इदडा आहे ना एकदम टेस्टी लागतो. ऑप्शनली आहे, तुम्हाला घालायचं असलं तर तुम्ही घालू शकता, नाही घातलं तरीसुद्धा चालतं, असं सुद्धा खूप छान लागतं. तर ही बघा हे घातल्यानंतर हे आहे आपलं हरभरा डाळ. हरभरा डाळ तर घालावीच लागते, त्यामध्ये खूप महत्त्वाचं गोष्ट आहे. हरभरा डाळ आधीमध्ये खूप छान लागते, ह्याच्याबरोबर वापरून जाते आणि आंबट असा हा इदडा असतो, त्याच्याबरोबर हरभरा डाळ आणि ह्याच्यावर खाण्यासाठी आपण तयार केले खोबऱ्या चटणी. शक्यतो ह्याच्यावर खाण्यासाठी हिरवी चटणी केली जाते किंवा टमाटर सॉससुद्धा आपल्याला हॉटेलमध्ये दिला जातो. पण इथं मी केली आहे खोबऱ्या चटणी, कारण की मुलांच्या डब्यासाठी मला लागणार होती खोबऱ्या चटणी. आम्ही घरी खाल्ली सॉसबरोबर, त्या सॉसबरोबर सुद्धा हा इदडा छान लागतो. तर आता बघा छान असे सर्व मिश्रण मी छान पाणी घातलं आहे थोडंसं, म्हणजे आपलं बॅटर आहे ढिल्लं होतं आणि स्पंजी होतं, बॅटर एकदम खुलं होतं. पाणी घालताना तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये, जास्त पातळ करायचं नाही, थोडं मी घट्टच ठेवलं आहे. आणि हे सगळं आता मिक्स आहे ते आपण जे आपण हे तयार करतो, ढोकळा तयार करतो, त्या ढोकळा पात्रामध्ये घातलं आहे. तेल लावलं होतं पहिल्यांदा, घालून घ्यायचं आणि थोडंसं त्यावर लाल तिखट किंवा चिली फ्लेक्स घातलं तरीसुद्धा चालतं, मिरी पावडर असली तरीसुद्धा चालतं. ह्या तिन्हीतल्या घर तुमच्या घरामध्ये कुठली गोष्ट अवेलेबल असेल त्यातल्या तुम्ही कुठलासुद्धा वस्तू टाकू शकता. मिरी पावडर, चिली फ्लेक्स किंवा लाल तिखट. तर मी इथं लाल तिखट टाकलं आहे, छान असं लागतं त्यामुळं. तर एक दहा मिनटं हे वाफवून घ्यायचं, दहा मिनटामध्ये हे तयार होतं. अगदी वीस पंचवीस मिनटं लागत नाहीत, दहा मिनटात हा पदार्थ तयार होतो. तर छोटी मिनी इडली म्हणा किंवा तांदळाची इडली, तांदळाची आपली ढोकळा म्हणा, काही म्हणा, पण ह्याचं नाव आहे इदडा. अगदी सोपी साधी रे रेसिपी आहे. तर छान असं कट करून घ्यायचं. केक कापताना ज्या पद्धतीनं कट करतो त्याच पद्धतीनं हे कट करून घ्यायचं. चौकोनी असा एकदम स्पॉन्जी असा पदार्थ तयार झाला आहे. तर म्हणूनच तुम्हाला पहिल्यांदा म्हटलं की हा पदार्थ तुम्ही एकदा केला की तुमच्या घरामध्ये सतत करावा लागणार आहे. जास्त मोठी प्र पद्धत नाही, मला वाटलं सुद्धा नाही ह्या दोनच पदार्थामध्ये इतका छान टेस्टी नाश्ता तयार होईल. मुलांच्या डब्यासाठी सकाळी त्यांना जाताना खायला दिलं तरीसुद्धा चालतो. एकदम हे खाल्ल्यानंतर पोट एकदम जड होतं किंवा पोट भरल्यासारखं वाटतं. तर हे बघा लगेचच हा निसतं म्हणजे किंवा स्पॉन्जी असा झाला आहे. दिसतानाच तुम्हाला दिस बघितला कळाला असेल की एकदम मस्त असा तयार झाला आहे. दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. आपण जेव्हा मिक्सरला आठ तासानंतर भिजल्यानंतर ह्यामध्ये एक चार चमचे पोहे घालायचं भिजवलेले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही आपण जेव्हा इदळा करता त्यावेळेला हरभरा डाळ घालायला अजिबात विसरू नका, त्यामुळे सुद्धा छान टेस्ट येते. तर आपण सर्व करायला लागलोय, तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्यावर चिली फ्लेक्स किंवा मिरी पूड घालू शकता. मी तर लाल तिखटाचा वापर केला आहे, लाल काश्मीर मिरची पावडर आणि ह्याने छान आहे खोबऱ्याची चटणी. ह्याचा तर व्हिडिओ केला नाही, दरवेळेप्रमाणेच हा खोबऱ्याची चटणी केली आहे किंवा तुम्ही हिरवी चटणी केली तर सुद्धा चालते, कारण की ह्याच्यावर हिरवी चटणी आणि टमाटर सॉसच सर्व केला जातो. तर मी खोबऱ्याची चटणी केली आहे, राहते सुद्धा मुलांच्या डब्याला आणि मुलांनासुद्धा आवडते म्हणून केली आहे. तर आपल्या ही इदड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की मला कमेंट करून सांगा. अगदी स्पॉन्जी मऊ लुसलुशी तोंडात टाकतात बर्फीसारखी विरघळणारी म्हटलं तरीसुद्धा चालतं. तर बघा मस्त अशी लबलबीत झाली आहे. हॉटेलमध्ये मिळते त्याच पद्धतीने, त्याच्यापेक्षा सुद्धा भारी म्हटलं तरी चालतं. आंबूस होण्यासाठी मला दह्याचा सुद्धा वापर करावा लागला नाही, ऑलरेडीच आंबूस असं हे बॅटर तयार झालं. आणि उन्हाळ्यामध्ये दही घातलं की खराब होतं, त्यामुळे ही रेसिपी नक्कीच ट्राय करा आणि केल्यानंतर जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.